प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये फूट पडून 3 वर्ष झाली. बंड झालं, उठाव झाला, प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याची दखल घेण्यात आली. देशभरातल्या मीडियानं त्याला कव्हर केलं. या उठावाची चर्चा आज तागायत सुरू आहे. एकीकडे उद्धव ठाकरे हतबल झालेले दिसत आहेत. पक्षीय बाबतीत, संघटनात्मक बाबतीत उद्धवजी कोणताही धोरणात्मक निर्णय घेताना दिसत नाही, तर दुसरीकडं एकनाथ शिंदे एखाद्या पछाडलेल्या व्यक्तीसारखं संघटन वाढीकरता मागं लागलेले आहे. आता त्यांनी ऑपरेशन टायगर मोहीम हाती घेतलेली आहे. या ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून एक वंचित बहुजन आघाडी वगळता सर्व पक्षाचे लोक एकनाथ शिंदेकडे जात आहे, त्यांच्या पक्षाचं सभासदत्व घेत आहे. फक्त वंचित बहुजन आघाडीचेच कार्यकर्ते तेवढे आहेत त्या ठिकाणी आहे, पण बाकीचे सगळे, मग तुमचे राष्ट्रवादी असो पवारांची, शरद पवार साहेबांची, की तुमची काँग्रेस राहो, अहो इतकंच कशाला, तुमचे ते भाजपाचे देखील लोक एकनाथ शिंदे यांच्याकडे जात आहेत. मित्रांनो, एवढ्यावरती एकनाथ शिंदे थांबलेले नाही, तर एकनाथ शिंदे यांनी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकासह इतर बाकीच्या महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी मायक्रो लेवलवरती सुरुवात केलेली आहे. त्याचे एक ज्वलंत उदाहरण म्हणजे युवा सेनेच्या माध्यमातून त्यांनी जो संवाद दौरा आयोजित केला ते बघता येईल. प्रताप सरनाईक परिवहन मंत्री यांचा मुलगा पूर्वेश सरनाईक आणि राहुल लोंढे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या महिन्यात राज्यव्यापी युवा संवाद दौरा झाला. या युवा संवाद दौऱ्याच्या माध्यमातून राज्यभरातील जो युवक शिवसैनिक आहे तो एकनाथ शिंदे यांच्याशी कनेक्ट झाला, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकवटला. तर दुसरीकडे मात्र आदित्य ठाकरे यांनी जी युवा सेनेची मुहूर्तमेढ रोवली होती त्या युवा सेनेमध्ये एक मरगळ आल्याचे दिसून येत आहे.
आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील युवा सेना सध्या अस्तित्वात आहे की नाही, ती काम करते का नाही, हाच मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण त्यांचे अस्तित्व कुठेही दिसेना झालेले आहे. तर दुसरीकडे मात्र राहुल लोंढे आणि पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदेच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना जोरात काम करते. आणि मित्रांनो, शिवसेनेचा कणा हा युवा सेना आहे. या युवा सेनेच्याच माध्यमातून आजवर शिवसेनेनं मोठं म्हणजे युवा सेनेच्या म्हणजे युवकांच्या माध्यमातून शिवसेनेनं एक घवघवीत यश मिळवलेलं आहे. तो युवक हा शिवसेनेचा कणा आहे आणि तो कणा ओळखून एकनाथ शिंदे यांनी त्याच्यावरती भर दिलेला आहे. युवकांना एकत्रित करण्यासाठी त्यांनी जो मास्टर प्लॅन आखलेला आहे त्याच्यामध्ये युवक मोठ्या प्रमाणात सामील होत आहे. मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका जिंकण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी जंग जंग पछाडलेला आहे. दुसरीकडं उद्धवजी ठाकरे यांच्या गोटात मात्र तशी शांतता दिसून येत आहे. एकनाथ शिंदे हे त्यांची शिवसेना खरी आहे हे दाखवण्यासाठी लढत आहे, तर उद्धवजी ठाकरे हे आपल्या शिवसेनेचं अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी लढत आहे. दोघांमधली कोणती शिवसेना आपलं अस्तित्व टिकून ठेवते येत्या काही दिवसामध्ये आपल्याला कळणारच आहे. तोपर्यंत आपण जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.